कोणी काय म्हणलं तर एकच सांगतो, तुमच्या सगळ्यांसाठी सुशील असेल, अमोल असेल, तर असंख्य माझे मित्रमंडळी आहेत. हात सोडला तर तुम्ही सोडाल, एकदा हात पकडला तर मी कधी सोडणार नाही. जोपर्यंत श्वासा श्वास आहे तोपर्यंत तुमचा एक मित्र, तुमचा भाऊ आणि बहिणींचा एक अंगरक्षक म्हणून नेहमीच राहणार. कोणी काय म्हणेल मला माहीत नाही, गैरसमज कृपया करून आपण करून घेऊ नका. जर एकाने सांगितलं की बाबा तुम्ही असं आहे, तसं आहे, तसं आहे, काय पण म्हणा, कोणीला म्हणा, काय पण म्हणा, पण तुमचा मित्र आहे आणि शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत राहणार. मला काय घेणं देणं नाही कोण किती मोठा झाला, आणि जास्तीत जास्त तुम्ही मोठे व्हा आणि माझा संपूर्ण जोडा म्हणून माझ्याकडनं जे करता येईल आपल्या सगळ्यांच्या सेवेशी 24 आवर्स, 365 दिवस आपल्या सेवेशी हजर आहे. असंच एक किस्सा मला आठवला म्हणून सांगतो. असंच राजलक्ष्मीला पिक्चर बघायला गेलो आणि त्यांनी रात्री फोन केला. तो म्हणलं तुम, अरे म्हणलं काय काय एमर्जन्सी आहे, काय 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 नाही, तुम्हीच म्हणाले ना 265 365 दिवस 24 तास. म्हणलं काय कर, काय काकीचा ते मसाले दूध. म्हणलं 2 मिनिटं थांब, म्हणलं मी आलोच नाही. काय म्हणलं तो क्रॅक आहे का म्हणलं. अरे म्हणलं काय एमर्जन्सी ठीक आहे, नुकतंच झोपलो नाही तर ऐसा आहे म्हणते हे उंग पोरग आहे कुठं याला तर तुम्ही लाथ घालून गेली की कुठं जाणार. असंच आपल्या सगळ्यांचं प्रेम राहू द्या आणि मनापासून जोपर्यंत श्वासात श्वास आहे, सुशाय हे सगळे आता सगळ्यांचे माया बिया सगळी ही सगळी आमची सगळी तज्ञ नाही, सगळी टुकारडी गेली सगळी. बस ऑलवेज Always there for you all. Love you all too much. आणि एवढं मोठं सिस्टम बिस्टम आणलंय विकास, त्याला पैसे द्यायचे का नाही द्यायचे? काय ह्याचंच आहे तुझं, बस दिले ना बस, विषय संपला. नाही तर तुझ्या आईला अंगाचे कपडे राहायचे नाही माझे. Anyway, take care, love you all. खूप खूप नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा मनापासून. I love you all. निस्वार्थीपणे सगळ्यांवरती आपला, म्हणजे इकडं हे आहेत ते आहेत, तिकडं मंगलमावशी आहे, ती विजू आहे, ते सगळी सगळी तुमच्यावरती निस्वार्थीपणे प्रेम करतो. बाकी काय माझं हे नाही. असंच खूप खूप तुम्ही मोठे व्हा. माझ्याकडनं जे म्हणून सहकार्य लाभल त्यात कुठेही कमी पडणार नाही, एवढंच सांगतो. आणि वाजवा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. या ठिकाणी आपण आल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे दैवत खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब आणि रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय Sushil Moser यांनी आपण केलेल्या सामाजिक कार्य आणि आपले दैवत छत्रपती उदय महाराज यांच्यावर अवधूत गुप्ते यांनी गायलेलं नवीन गीत या ठिकाणी त्याचं ओपनिंग होत आहे, लॉन्चिंग होत आहे. मी महाराज साहेबांना विनंती करतो की आपण या गीताचे ओपनिंग करावं, लॉन्चिंग करावं. प्ले बटन दाबून महाराज साहेब ओपनिंग करतील आणि संस्थापक अध्यक्ष रक्षक प्रतिष्ठान सुशीलदादा मोझर आपण सुद्धा.
महाराजांची निष्ठा हीच आमची प्रतिष्ठा, हेच आमचे वैभव आणि आम्हा रक्षकांचा. महाराजांचा आशिष घेऊन आम्ही रक्षक निष्ठावंत. महाराजांचा आशिष घेऊन हो आम्ही रक्षक निष्ठावंत. हो ऐक्य जाणतो छत्रपतींचे भगवा आमचा प्राण.
अहंकार मनामध्ये मातेचा अभिमान. महाराष्ट्राच्या पवित्रतेचे पारिक हो नीतिवान. छत्रपतींच्या चरणी जीवन सुशील तेल बहार. रक्षक प्रतिष्ठान, सेवेचे अधिष्ठान, सेवेचे अधिष्ठान. रक्षक प्रतिष्ठान, रक्षक प्रतिष्ठान, सेवेचे अधिष्ठान, सेवेचे अधिष्ठान. रक्षक प्रतिष्ठान.